नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरती 2024 याविषयी डिटेल माहिती पाहणार आहोत. यामध्ये एकूण 323 पदे भरली जाणार आहेत. त्यासाठी पात्रता 10वी ते पदवीधर उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर अर्ज कशा प्रकारे करायचा, लास्ट डेट काय, याची डिटेल माहिती आपण या भरतीत बघू. video शेवटपर्यंत नक्की बघा, तेव्हा तुम्हाला सर्व काही माहिती व्यवस्थितरित्या समजून जाईल. तर DCC bank भरती 2024, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड या बँकेकरिता तृतीय श्रेणीतील रिक्त 263 व चतुर्थ श्रेणीतील 60 रिक्त पदे ऑनलाईन प्रक्रियेद्वारे सरळ सेवा भरती करण्याकरिता महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असलेल्या पात्र उमेदवारांकडून निवड सूची तयार करण्यासाठी विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. तरी पात्र इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करायचे आहे. अर्ज तुम्हाला इथे ऑनलाईन पद्धतीने सादर करायचे आहे आणि त्यासाठी पात्रता 10वी, 12वी आणि पदवीधर उत्तीर्ण असलेले बँक क्षेत्रात नोकरी मिळवण्यासाठी चांगली संधी आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा आणि भरतीची जाहिरात मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरतीचा विभाग आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड DCCद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार बँक क्षेत्रात नोकरी मिळवण्यासाठी ही चांगली संधी आहे. एकूण पदे, तर या भरतीमध्ये तब्बल 323 पदे भरली जाणार आहे आणि पदाचे नाव आहे कनिष्ठ शिपाई व कनिष्ठ लेखनिक आणि शैक्षणिक पात्रता 10वी, 12वी व पदवीधर उत्तीर्ण असलेले पण इथे अर्ज करू शकतात. अर्ज स्वीकारण्याची पद्धती ही ऑनलाईन पद्धतीने आहे आणि मासिक वेतन कनिष्ठ लिपिकाला 14,000 आहे, तर कनिष्ठ शिपाईला 10,000 रुपये आहे. वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्ष असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकतात. आणि भरतीचा कालावधी ही कंत्राटीभारती नाही आहे, तर इथे parmanant nokari मिळवण्यासाठी चांगली आणि उत्तम संधी आहे. व्यावसायिक पात्रता कनिष्ठ लिपिक कोणत्याही शाखेतील पदवीधर असेल आणि त्यांचं MSCIT उत्तीर्ण असेल, तसेच वाणिज्यमध्ये म्हणजे BCom झालेला असेल, त्यांची पदवी BComमध्ये किंवा पदव्युत्तर पदवी, तसेच इंग्रजी आणि मराठी टायपिंग उत्तीर्ण असल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे.
कनिष्ठ शिपाईसाठी पात्रता कमीत कमी 10वी पास प्लस इंग्रजी आणि संगणकाचे मूलभूत ज्ञान असणे आवश्यक आहे. म्हणजे कम्प्युटरचा तुमचा कुठलाही एनी कोर्स झालेला असेल तर त्याचं तुम्ही सर्टिफिकेट जोडायचं, 10वी पासचं सर्टिफिकेट, मार्क मेमोची झेरॉक्स आणि तुम्हाला इंग्रजी व्यवस्थित येत असेल, थोडीफार का होईना आली तरी पण तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. नोकरीचे ठिकाण आहे सातारा. जॉब लोकेशन आहे सातारा. उमेदवारांचे ऑनलाईन परीक्षेतील गुण व मुलाखतीचे गुण यांची बेरीज करून, म्हणजे तुमची ऑनलाईन परीक्षा होईल 50 मार्काची आणि मुलाखत होईल, या दोन्हीचे गुण तुमचे ॲड होतील आणि एकूण 100 गुणापैकी तुम्हाला प्राप्त झालेल्या गुणानुक्रमे पात्र उमेदवारांची अंतिम निवड सूची व प्रतीक्षा यादी तयार करण्यात येईल. सातारा जिल्ह्यातील रहिवाशांना प्रथम प्राधान्यक्रम राहील. म्हणजे जे लोकल आहे साताऱ्यातले त्यांना प्रथम प्राधान्य राहील आणि कनिष्ठ लेखनिक पदासाठी पदव्युत्तर पदवी असलेल्या उमेदवारांना प्रथम प्राधान्यक्रम राहील. म्हणजे कनिष्ठसाठी तुमचं जर पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल. पदवी परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांस प्रथम प्राधान्य देण्यात येईल आणि ग्रॅज्युएशनला जर तुमचे 60%च्या वरती मार्क्स असेल, प्रथम श्रेणीत तुम्ही उत्तीर्ण झाले असेल तर त्यांनासुद्धा प्राधान्य देण्यात येईल. अंतिम निवड यादीप्रमाणे, गुणवत्ता यादीप्रमाणे पात्र उमेदवारांना बँकेच्या कनिष्ठ लेखनिक व कनिष्ठ शिपाईपदी परिवीक्षाधीन कालावधीकरिता नियुक्ती देण्यात येईल आणि निवड प्रक्रिया करण्यात आलेल्या उमेदवारांना एक वर्षासाठी परिवीक्षाधीन म्हणजे प्रोबेशनरी सेवेत नेमणूक दिली जाईल आणि नेमणूक दिलेल्या उमेदवारास परिवीक्षाधीन कालावधीमध्ये कनिष्ठ लेखनिक पदासाठी 14,000 तसेच कनिष्ठ शिपाई या पदासाठी 10,000 दरमहा एकत्रित पगार देण्यात येईल. सदर उमेदवारांस नेमणुकीबाबतच्या बँकेच्या स्थायी आदेशातील व सेवा नियमावलीतील प्रचलित नियम, अटी व शर्ती बंधनकारक राहतील. अंतिम निवड झालेल्या उमेदवारास बँकमध्ये किमान 3 वर्ष सेवा करण्याबाबत करारपत्र, हमीपत्र करून द्यावे लागेल. उमेदवारास मराठी, इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरतेवेळी उमेदवारांना कागदपत्रे सादर करावयाची नसली तरी ज्या उमेदवारांकडे आवश्यक शैक्षणिक अर्हता असेल त्यांनीच उमेदवारी अर्ज दाखल करावा.
म्हणजे तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट्स अवेलेबल असेल तरच तुम्ही इथे अर्ज करा. उमेदवाराने सर्वप्रथम संकेतस्थळावरील विस्तृत माहिती, ॲडव्हर्टाइजमेंट व सूचना, how to apply, कसं अप्लाय करायचं हे सर्व व्यवस्थित वाचून घ्या. त्यानंतर ऑनलाईन नोंदणी म्हणजे न्यू रजिस्ट्रेशन करा. या लिंकवर क्लिक करून, न्यू रजिस्ट्रेशन या लिंकवर, रजिस्ट्रेशन या लिंकवर क्लिक करून आणि उमेदवारांनी आपली ऑनलाईन नोंदणी करून जाहिरातीतील दिलेल्या सूचनांचे अवलोकन करून ऑनलाईन अर्ज भरावा. सदर ऑनलाईन अर्ज परिपूर्ण भरण्याची खात्री केल्यानंतर ऑनलाईन परीक्षा शुल्क भरावे. परीक्षा शुल्क भरल्यानंतर अर्ज दुरुस्त करण्याची सुविधा उपलब्ध असणार नाही. म्हणजे जर तुम्ही अर्ज फुल भरला आणि परीक्षा शुल्क पण पेड केली, त्याच्यानंतर जर तुम्हाला वाटलं याच्यात दुरुस्ती करायची, ती दुरुस्ती करता येणार नाही. त्याच्यामुळे आधीच व्यवस्थित सर्व चेक करूनच अर्ज भरा आणि परीक्षा शुल्क भरा. अर्ज करण्याची स्वीकारण्याची शेवटची तारीख 21 ऑगस्ट 2024 आहे. त्याच्या आधीच तुम्ही अर्ज करून घ्या. आणि या लेखा PDFची जाहिरात, पूर्ण PDF जाहिरातची link आणि अर्जाची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे जाऊन ती ओपन करा आणि व्यवस्थितरित्या सर्व काही रीड करून मगच अर्ज करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत. आणि हो, चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करा. भरतीचे असे नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जात जाईल. आणि video आवडल्यास लाईक करा.